त्यांच्या संचितामध्ये लिहिलेलं होतं की त्यांना देवाची प्राप्ती होईल म्हणजे होईल, मग ती कशी का असेना प्राप्ती झाली. त्याच प्रकारे या ठिकाणी शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होऊन गेले, ज्यांनी या धर्मासाठी आपल्या रक्ताची त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी आहुती दिली, ते म्हणजेच शिवछत्रपती शिवाजी राजांचे मावळे. राजा एकच होऊन गेले पण अख्ख्या महाराष्ट्राला शिकून गेले बरं का. राजांनंतर आजकाल कुणीच या ठिकाणी आला नाही. उगीच म्हणतो की राजा पुन्हा जन्माला या, राजा तुम्ही पुन्हा जन्माला या, तुमची या देशाला गरज आहे, तुमची या पृथ्वीला गरज आहे, तुमची आमच्या आया बहिणींना गरज आहे, राजा तुम्ही पुन्हा जन्माला या. राजा म्हणतात कशासाठी जन्माला येऊ, काय ठेवलं या स्वराज्यामध्ये माझ्यासाठी, एवढी तरी जागा माझ्यासाठी या स्वराज्यामध्ये आता आहे का? 350 वर्षापूर्वी जो स्वराज्य मी उभारला होता, आया बहिणींची इज्जत करणारा राजा होतो मी. कधी वाईट नजरेने मुसलमानाची जरी मुलगी असली तरी तिच्याकडे वाईट नजरेने कधी बघितलं नाही, तो राजा होतो मी. आणि मला सांगतात की राजा तुम्ही आता पुन्हा जन्माला या. का जन्माला या? फॅशनची दुनिया बघायला? माझे मावडे, आत्ताचे मावडे, माझे मावडे दारू पिता ते बघायला येऊ मी. आत्ताचे मावडे माझे सिगरेट पिता ते बघायला येऊ मी. आत्ताचे मावडे आया बहिणींकडे वाईट नजरेने बघतात ते बघायला येऊ का मी? का मी जन्माला येऊ? कशासाठी मी जन्म घेऊ? आता मला या स्वराज्यामध्ये यावं असं वाटत नाही. कितीतरी वर्ष, कितीतरी वर्ष लागले या मातीमध्ये झिंजायला. प्रत्येका गड किल्ल्याचा इतिहास जर जाणून घ्यायचा असेल ना तर थोडा अभ्यास करा, कोण होतं राजा तेवढं जाणून घ्या. 19 फेब्रुवारी येत आहे. आता 19 फेब्रुवारीची तयारी झाली की आपल्या आया बहिणी सुद्धा त्या ठिकाणी राजांची मूर्ती हातात घेता, रील्स बनवतात, हे करतील ते करतील, आणि 19 फेब्रुवारी गेली की पुन्हा ज्याच्या त्याच्या कामाला सगळे लागून जातात. आपले मावडे भगवा ड्रेस घालतात, गाडीला भगवा लावतात, हातावर शिवछत्रपती शिवाजी राजे, मानेवर शिवछत्रपती शिवाजी राजे, अख्ख्या गावामध्ये जल्लोष होतो की नाही नाही 19 फेब्रुवारी येत आहे, राजाची जयंती येत आहे. आता आम्ही सुद्धा राजांसारखं नुसतं शिवछत्रपती शिवाजीनगर, अयोध्यानगर, जिजामाता नगर, नगरांना नाव देऊन फायदा नाही, त्यांच्या नावाने नगरांना नाव देऊन फायदा नाही, तर त्यांच्या विचारांवर चालण्याची गरज आताच्या पिढीला आहे. पूर्वीचे मावडे कसे होते बरं ऐका. पूर्वीचे मावडे रोज सकाळी उशिरा उठे, बरोबर आहे का? बोला चला, बरोबर आहे, चुकीचं आहे ना? पूर्वीचे मावडे रोज सकाळी लवकर उठे, रणांगणावर सुटे, तलवार तुटे, पण मावडे मागे नाही हटे हो, मावडे मागे नाही हटे. आत्ताचे मावडे कसे आहेत बरं आपले? आत्ताचे मावडे रोज सकाळी उशिरा उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटे.
गल्लाच तुटे पण बाटली ना सुटे. हे आताचे मावळे आहेत. अक्षरशः डोळ्यांमध्ये पाणी येतं जेव्हा शिवछत्रपती शिवाजी राजांचं नाव जरी समोर आलं तरी अंगाला काटे येतात. एवढं राजांचं नाव मोठं आहे. किती मोठं आहे? फार मोठं आहे. ते नाव घेण्यासाठी सुद्धा त्या नावाची इतकी आपली लायकी पाहिजे, तेव्हा ते नाव आपल्या मुखामध्ये यायला पाहिजे. दाढी ठेवतात शिवछत्रपती शिवाजी राजांसारखी, कानामध्ये बाही घालतात. अहो हे सगळं करून काही फायदा नाही बरं का, हे सगळं करून काही फायदा नाही. राजांसारखी दाढी ठेवण्यात फायदा नाही, पण राजांसारखं राजांचं आचरण करण्यामध्ये फायदा. त्यांच्या विचारांची शिकवण आपल्या डोक्यामध्ये घ्या, तेव्हा तुम्ही राजांसारखी दाढी ठेवा. फार वाईट वाटतं आता. राजा या तुम्ही जन्माला, या तुम्ही जन्माला, हे स्वराज्य बघून घ्या राजा, डोळ्यांनी बघून घ्या काय झालं आहे तर, काय चालू आहे तर. एका मुलीने आता व्हायरल झालेली रील्स आहे, ती मुलगी सांगते की कॉलेजला जरी आम्ही गेलो ना तरी मुलं आम्हाला रस्त्यावर अडवतात आणि आमचा नंबर मागतात. काय म्हणतात? कॉलेजला जाताना मुलं आम्हाला रस्त्यावर अडवतात आणि आमचा नंबर मागतात. रील्स आता व्हायरल होत आहे, बहुतेक जणांनी पाहिलेली सुद्धा असेल. काय करावं, काय करावं आता, कुठं जावं मुलींनी, कुठं सुरक्षित आहे आपल्या भारताची मुलगी? आणि गाडीवर शिवछत्रपती शिवाजी राजा लिहायचं. राजा असे होते, परस्त्री आपल्या माते समान ठेवणारे राजे होते. काय होते? परस्त्री आपल्या मातेप्रमाणे ठेवणारे राजे होते. उगीच डिजिटल जमाना झालेला आहे ना, सगळ्यांना मंदिराचा विसर पडत चाललेला आहे, कुणाला सुद्धा मंदिराची आठवण नाही राहत. आणि आपलेच आत्ताचे तरुण शिवजयंती जेव्हा येते तेव्हा प्रत्येकाच्या रगारगामध्ये आम्ही जगदंबाचे आहोत, आम्ही शिवछत्रपती शिवाजी राजांचे आहोत, आम्ही शिवछत्रपती शिवाजी राजांचे मावळे आहोत. 19 फेब्रुवारीच्या दिवशी आपले सगळे मावळे एकत्रित होतात आणि राजांचे शिवजयंती उत्साहाने मनवतात. डीजे लावतात, दारू पितात, डीजे लावतात आणि त्या ठिकाणी नाचतात. बरोबर आहे ना? राजांच्या वेळी डीजे होते का? राजांनी कधी डीजे लावला का? माफ करावं राजा, म्हणावं लागतं, माफ करावं राजा आम्हाला, आम्ही तुमची शिवजयंती करण्या इतके पवित्र नाही, आम्हाला माफ करा राजा की आम्ही या ठिकाणी हिंदवी स्वराज्य टिकवू शकलो नाही, आम्हाला माफ करा राजा की आम्ही या देशाच्या आया बहिणीकडे वाईट नजरेने बघण्याचं पाप केलं राजा, आम्हाला माफ करा. काय करावं? विनवणी करावी राजांजवळ. राजाचं मंदिर आज कुठंच नाहीये, राजांचं मंदिर कुठंच नाही, पण राजे असे होऊन गेले ना तरी एका एका मराठाच्या हृदयामध्ये मंदिर करून गेलेले आहेत.
ते आपले राजे आहेत. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जर राहिलात आणि शिवछत्रपती शिवाजी राजांचं नाव जर तुमच्या मुखातून लिहिलं नाही ना, तर याच्यापेक्षा गद्दार जात कुठलीच नाही बरं का. शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की. फार राजांचा उत्साह आहे. एकच राजा होऊन गेले. कसे होऊन गेले बरं का? एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतय
गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी
टाळी वाजवायची सगळ्यांनी.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
आलंय आता. आता काय येत आहे? 22 जानेवारी येते. काय येत आहे? 22 जानेवारी येते.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली,
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
श्रीराम प्रभू यांच्या मंदिराचं काय आहे बरं? वर्धापन दिवस आहे. कधी आहे? 22 जानेवारी. एकच नारा महाराष्ट्रामध्ये वाजणार, एकच गाणं महाराष्ट्रामध्ये वाजणार. हर घर में अब एक ही नाम. टाळी वाजवा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
ओ हम हिंदू है गब्बर शेर, गब्बर शेर, गब्बर शेर. हम हिंदू है गब्बर शेर, गब्बर शेर, गब्बर शेर. टाळी वाजवा.
ओ कर देंगे हम सबको ढेर, सबको ढेर, सबको ढेर.
कर देंगे हम सबको ढेर, सबको ढेर, सबको.
ओ रामदूत हनुमान का नारा, रामदूत हनुमान का नारा सारे जग में गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा
जय श्री राम.
बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
ओ जहां राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाया है.
जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाया है.
ओ जहां राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाया है.
जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाया है.
राम नाम का डंका सारे भारत में लहराया है.
राम नाम का डंका सारे भारत में लहराया है.
राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला राम की धुन पे डोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
धन्य है वो वानर सेना जिसने सेतु को बना दिया.
मंदिर
ओ धन्य है वो वानर सेना जिसने सेतु को बना दिया.
धन्य है वो वानर जिसने सेतु बना दिया.
राम नाम का पत्थर उसने पानी में लहरा दिया.
राम नाम का पत्थर उसने पानी में लहरा दिया.
रामदूत हनुमान का नारा, रामदूत हनुमान का नारा सारे जग में गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
आता तुम्हाला म्हणायचंय बरं का, मेरे भारत का बच्चा बच्चा मराठमोळी मावडी आहात, लाजाल तर काही फायदा नाही, लाजायचं नाहीच. मेरे भारत का बच्चा बच्चा, हम हिंदू है गब्बर शेर. बोला बोला, हम हिंदू है डड्डर शेर, डड्डर शेर, डड्डर शेर. लहान मुलांनो तुम्हाला येतं ना सगळ्यांना? आता असे वरती हात करा, मग सगळ्यांनी करायचे. महिला मंडळ वरती हात करा, वरती हात करा. आता आपण आनंद घेतला ना, 22 जानेवारी येत आहे, प्रत्येकाने आपल्या घरामध्ये दिवे लावायचे आहेत, प्रत्येकाने दाराशी रांगोळी काढायची, अगदी दीपावली आपल्याला सगळ्यांना साजरी करायची आहे. हे गेलं की लगेच पुढील महिन्यामध्ये 19 फेब्रुवारी आपल्या बापाची जयंती येत आहे. हे 14 फेब्रुवारी हे काही आपल्या बसमध्ये नाही, हे फालतू लोकांचे धंदे आहेत. पण 19 फेब्रुवारी म्हणजे आपल्या बापाची जयंती येत आहे. सगळ्यांनी आता वरती हात करायचे आणि भजन करायचे. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
महिला मंडळ वरती हात करा सगळ्यांनी.
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
ऐका, तुम्ही सगळ्यांनी भजन केलेलं आहे. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे तो शाम को उतर जाएगी. ऐका बरं, जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे तो शाम को उतर जाएगी. एक बार हरिनाम का प्याला तो पीकर देख बंदे, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. सर्वांनीच आपलं देह आणि आपलं त्या ठिकाणी जीवन सगळं काही त्या ठिकाणी देवाच्या भक्तीमध्ये लीन केलेलं आहे. शिवछत्रपती शिवाजी राजांच्या मावळ्यांनी सुद्धा राजांसाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. सगळ्यांनी सगळं काही केलं, कशासाठी केलं? देवासाठी केलं. आणि तेच महाराजांना सांगावं लागतं अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार,
तुका म्हणे घालो तयावरी भार,
तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार,
तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार.
वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे.
वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे.
चित्ती असू द्यावे समाधान, आ आ आ
चित्ती असू द्यावे समाधान,
एकदा जोरदार टाळी वाजवा सगळ्यांसाठी. बघा, खाली बसून ऐकणं फार सोपं आहे बरं का, पण या ठिकाणी 2 तास उभे राहून म्हणणं फार अवघड आहे. खरंच आमच्या दीदी 7-7 दिवस आई वडिलांना सोडून तुमच्या सगळ्यांना आई वडील बनवतात आणि 7-7 दिवस प्रत्येक गावाला ते राहत असतात. तुम्ही सुद्धा त्यांना मुलीप्रमाणे प्रेम देत चला. या ठिकाणी आमच्या अश्विनी दीदी आहेत. या ठिकाणी संसार सुद्धा आहे आणि परमार्थ सुद्धा आहे. एकदा जोरदार टाळी वाजवा दीदींसाठी. साऊंड is best बाबा, तुमचे खूप सुंदर साऊंड सिस्टीम आहे. या ठिकाणी ज्ञान मंदिरा यूट्यूब चॅनल आहे, जे या ठिकाणी शूटिंग करत आहेत ते माझे बंधू आहेत, मोठे भाऊ, त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. माझे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही मनापासून आभार मानते. आमचे दिनेश दादा धावपळ करत या ठिकाणी आले, दादांचे मनापासून आभार मानते. समस्त या ठिकाणी ग्रामस्थ मंडळी आहेत आणि महिला मंडळ, तुम्ही सगळ्यांनी मनावर घेतलं म्हणून हा सुंदर अखंड हरिनाम संकीर्तन महिला सप्ताह चालू आहे. तुमच्या सगळ्यांचेही मनापासून आभार. तुम्ही जर हा सप्ताह केलाच नसता, तुम्ही जर मला बोलवलंच नसतं तर या गावामध्ये माझं येणं झालं नसतं. आणि बघायला गेलं तर सगळं गाव माझ्या नात्या गोत्याचं, गावातले 50% लोक माझ्या नात्या गोत्याची आहेत, म्हणून मला फार आनंद वाटला की सगळी आपलीच मंडळी आहे. झालेली सेवा माऊलीच्या चरणी अर्पित करते, पण बाकीच्या जणांचं म्हणणं आहे ताई एक गवळण झाल्याशिवाय कीर्तन सोडायचं नाही. झालेली सेवा महावैष्णव ज्ञानोबारायांच्या.